नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. परभणी येथे सोमनाथ सुर्यवंशी यांचा पोलीस कस्टडीत झालेल्या मृत्यूबाबत सखोल चौकशी करण्याबाबत आरपीआय तर्फे निवेदन. परभणी येथे बौद्ध समाजाने काढलेल्या निषेध मोर्चात आंबेडकरी समाजाने काढलेल्या निषेध मोर्चात सहभागी व गुन्हा दाखल झालेले वडार समाजातील कार्यकर्ते सोमनाथ सुर्यवंशी यांच्या पोलीस कस्टडीत झालेल्या मारहाणीत झालेल्या मृत्यूबद्दल राज्यात ठिकठिकाणी मोर्चे आंदोलन बंद करण्याबरोबरच उग्र निदर्शने केली जात असल्याच्या पार्श्वभूमीवर मांडा टिटवाळा आरपीआय, वंचित बहुजन आघाडी व इतर राजकीय पक्षांबरोबर इतर सामाजिक संघटनेने दखल घेत आज मुरबाडच्या पोलीस विभागीय अधिकाऱ्यांना आपले निवेदन देऊन सदरील घटनेस निषेध नोंदवला. तसेच पोलीस कोठडीत मारहाण झालेले दिवंगत सोमनाथ सुर्यवंशी यांची मारहाण करणाऱ्यांची सखोल चौकशी करण्यात यावी याबाबत मांडा टिटवाळा आरपीआय, वंचित बहुजन आघाडी, बहुजन उत्थान समिती व इतर सामाजिक पक्षाने याबाबत लेखी निवेदन मुरबाडच्या पोलीस उपविभागीय अधिकारी जयदीश शिंदे यांना लेखी निवेदन देऊन केली आहे. यापुढे व आता झालेल्या आंबेडकरी समाजावर अन्याय अत्याचार न होता व झालेला अत्याचाराबाबत कठोर कारवाई करण्याबाबत व आंबेडकरी जनतेला वेठीस धरणाऱ्या समाजाला कठीण ते कठोर कायद्याने सजा देण्यासाठी उपाययोजना करावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी आरपीआयचे मांडा टिटवाळा शहर अध्यक्ष विजय भोईर, जिल्हा सचिव प्रमोद जाधव, युवा अध्यक्ष सन्नी जाधव, उपाध्यक्ष सन्नी गायकवाड, वंचितचे मांडा टिटवाळा शहर अध्यक्ष किशोर जाधव, सुनील भोईर, अजय बेलेकर, नामदेव जाधव, भारत जाधव, विक्की जाधव, सुरेश जाधव, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष घनश्याम कटारे, ज्येष्ठ कार्यकर्ते रमेश गायकवाड, आरपीआय मुरबाड तालुका अध्यक्ष दिनेश उगडे, भारतीय बौद्ध महासभेच्या ठाणे जिल्हा महिला अध्यक्ष शाखा अध्यक्ष शिलाताई तायडे, यमुनाताई गवई, रेश्माताई कांबळे, रंजना गांगुर्डे, विजया भालेराव, ज्योती अहिरे, सपना पवार, विजय परशुराम भोईर, विजयजी तांबे, सुनील भोईर, मुरबाड तालुका महिला अध्यक्ष योगिता खडांगळे इत्यादी जण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.